kolhapur म्हटलं की आपल्याला आठवतं राजे श्री छत्रपती शाहू महाराज, रंकाळा तलाव, कोल्हापूरचा तांबडा पांढरा झणझणीत रस्सा आणि 3.5 शक्तिपीठापैकी एक शक्तिपीठ म्हणून ओळखले जाणारे श्री महालक्ष्मी मातेचे मंदिर. कोल्हापूरमधील दसरा चौकातून आम्ही निघालो महालक्ष्मी मातेचे दर्शन घेण्यासाठी. आपल्याला इथे बघा महालक्ष्मी मातेची अशी ही प्रतिकृती पाहायला मिळते आणि वाटेमध्ये अनेक असे रानमेवे आणि वेगवेगळ्या वस्तू विक्रीसाठी ठेवलेल्या पाहायला मिळतात. कोल्हापुरी चप्पल, कोल्हापुरी साज असे अनेक कोल्हापूरचे वैशिष्ट्य असलेल्या वस्तू आपल्याला इथे पाहायला मिळतात. आता आम्ही पोहोचलेलो आहोत भवानी मंडपाच्या इथे. महालक्ष्मी मातेच्या मंदिराकडे जाण्यासाठी 4 प्रवेशद्वार आहेत. आम्ही इथून भवानी मंडपाच्या इथून मंदिराकडे जाण्यासाठी निघालेलो आहोत.
नमस्कार, मी दीप्ती. स्वागत आहे आपल्या सर्वांचं Dipti's house things आणि मी आलेली आहे kolhapur येथील श्री महालक्ष्मी मंदिरामध्ये.
50 रुपये, 50.
कुठली 50ची आणि कुठली 100?
50 आहे.
हां.
ही 350 आहे. नऊवारी 500 रुपये, ही 250.
भवानी मंडपाच्या बाहेर आई अंबाबाईची ओटी भरण्यासाठी इथे अनेक साहित्य उपलब्ध आहे, जसं की साडी, बांगड्या, ब्लाऊज पीस, नारळ. तर त्यांनी मला रेट सुद्धा सांगितलेला आहे 250 वगैरे. तर आपल्या स्वइच्छेने आपण देवीची ओटी सुद्धा भरू शकता. आई अंबाबाईचा मला आलेला साक्षात अनुभव मी तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. मंदिराच्या गाभाऱ्यातील आई महालक्ष्मीचे डायरेक्ट दर्शन घेण्यासाठी काय करावे, तसेच मंदिरातील मोफत अन्नछत्र याबद्दल ही माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की पहा. इथे विनामूल्य चप्पल स्टँड आहे मंदिराच्या बाहेर. तिथे आम्ही चप्पल काढून निघालेलो आहोत दक्षिण दरवाजातून मंदिराकडे जाण्यासाठी. इकडच्या बाजूला मंदिराच्या बाहेर काही लोकांनी गाड्या पार्क केल्या होत्या, पण आम्हाला माहिती नव्हतं, त्यामुळे आम्ही दसरा चौकामध्ये गाडी पार्क केली जिथं पार्किंगची सुविधा आहे आणि तिथून आम्ही रिक्षाने इथपर्यंत आलेलो आहोत. उन्हाळा खूप असल्यामुळे बघा मंदिर परिसरामध्ये अशा पायघड्या घातलेल्या आहेत, त्यामुळे आपल्याला अनवाणी चालताना पायाला चटके वगैरे जाणवत नाहीत. तसेच डोक्यावरती मंडपासारखे छत सुद्धा जागोजागी घातलेले आहे. तर मंदिर परिसर हा खूप भव्य आहे. हे मंदिर खूप प्राचीन असं आहे. कोल्हासूर नावाच्या राक्षसाचा वध आई अंबाबाईने केला, त्यामुळे ह्या शहराला kolhapur असे नाव पडले आहे. महालक्ष्मी मंदिरामध्ये अनेक छोटी देवदेवतेंची मंदिरं आहेत. तर आपण निघालेलो आहोत येथील तुळजाभवानी मंदिराकडे. तुळजाभवानी मंदिराची मूर्ती ही खूप सुंदर आहे. आई महालक्ष्मीच्या रूपामध्ये तिला सजवलेलं आहे. मंदिरामध्ये एकूण 5 शिखर आहेत. महालक्ष्मी आईचे मंदिर हे मध्यभागी असून डाव्या बाजूला श्री सरस्वती देवीचे मंदिर आहे, तर उजव्या बाजूला श्री महाकाली मातेचे मंदिर आहे.
श्री महालक्ष्मीला करवीर निवासिनी म्हणून सुद्धा ओळखले जाते आणि कोल्हापूरला करवीर नगरी म्हणून. मंदिर परिसरामध्ये अनेक छोटी दुकाने आहेत. तिथे आपल्याला अनेक सौभाग्य अलंकार तसेच देवीचे फोटो आणि देवीचे मुकुट सुद्धा मिळतात. आता आम्ही निघालेलो आहोत देवीचे मुखदर्शन घेण्यासाठी. मुखदर्शन हे पटपट होते, पण इथे आलेला मला देवीचा साक्षात अनुभव म्हणजे इथे मी कोणताही अभिषेक किंवा कोणतीही पावती न फाडता देवीचे मला डायरेक्ट दर्शन झाले. आता तुम्हाला ही रांग दिसत असेल तर ही ज्यांनी अभिषेकसाठी पावती केलेली होती त्यांची ही रांग आहे. इथे 700 रुपये वगैरे असे अभिषेकची पावती आहे. तर मी पावती सुद्धा केली नव्हती, पण मला यांच्यातून डायरेक्ट देवीच्या दर्शनापर्यंत जायला भेटलेलं आहे. देवीचे एवढ्या जवळून आणि बाहेर एवढी मोठी भली रांग लागली असून सुद्धा इतक्या लवकर देवीचे दर्शन झाले, त्यामुळे इथे येऊन मला खूप धन्य झाल्यासारखे वाटले. ह्या अभिषेकची पावती केलेल्या लोकांच्या रांगेमध्ये गेल्यामुळे मला देवीचे इतके जवळून दर्शन झाले आणि आतमध्ये मला कोणी पावतीसाठी सुद्धा विचारले नाही. आतमध्ये मोबाईल कॅमेरा अलाउड नाही, त्यामुळे मला मंदिराच्या गाभाऱ्यातील फोटोज घेता आले नाहीत. माझ्यासाठी तर हा सुखद अनुभवच होता. तुम्हीही केव्हा महालक्ष्मीच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी गेलात तर अभिषेक करणाऱ्या लोकांच्या रांगेमध्ये जाता आलं तर नक्की जा. तिरुपती बालाजीचे दर्शन घेऊन आल्यानंतर श्री महालक्ष्मीच्या दर्शनासाठी सुद्धा अनेक भक्त भाविक येथे येतात, कारण महालक्ष्मीच्या दर्शनानंतरच तुमची बालाजीची ट्रिप पूर्ण होते असे समजले जाते. त्यामुळे नुसता महाराष्ट्र नव्हे तर कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश असे इतर राज्यातून सुद्धा भक्त भाविक आई अंबाबाईच्या दर्शनाला येतात. आई अंबाबाईचे दर्शन घेऊन आम्ही निघालो पूर्व दरवाजातून मोफत अन्नछत्राकडे. मंदिर परिसरामध्ये अन्नछत्रासाठी पास मिळतात, ते आम्ही घेतले होते. पण अन्नछत्राच्या इकडे पोहोचल्यानंतर आम्हाला असे समजले की पास न घेता सुद्धा तुम्ही अन्नछत्रातील प्रसादाचा लाभ घेऊ शकता. मंदिरापासून अगदी 5 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती हे अन्नछत्र आहे. अन्नछत्राच्या परिसरामध्ये भाजी मंडई सुद्धा आहे. अन्नछत्रामध्ये सुद्धा फारशी गर्दी नव्हती, त्यामुळे लगेचच आम्हाला प्रसादाचा लाभ घेता आला. येथील जेवण पण खूप छान आहे. मसाले भात, खपली गव्हाची खीर, दरदरीत बटाट्याची भाजी, वरण आणि थंडगार मठ्ठा. एवढं जेवून जेवून मन अगदी तृप्त झालं. इथे 101 रुपयाची पावती केल्यानंतर आपल्याला आई श्री महालक्ष्मीचे श्रीयंत्र मिळते. अन्नछत्रातून प्रसादाचा लाभ घेतल्यानंतर खाली असलेल्या भाजी मंडईतून आम्ही भाजी खरेदी केली, कारण इथे जी पांढरी वांगी असतात, पांढरी हिरवी, ती चवीला खूप छान असतात आणि आपल्या पुण्यामध्ये ही वांगी मिळत नाहीत. त्यामुळे मी इथे बऱ्याचशा भाज्या खरेदी केलेल्या आहेत. भाजी खरेदी केल्यानंतर आम्ही इथल्या मार्केटमध्ये आणखी काही वस्तू खरेदी केल्या. माझ्या मुलीला ही मोजरीसारखी दिसणारी रंगीबेरंगी चप्पल आवडली म्हणून तीही घेतली.
होय,
120 आहे.
100ला द्या की.
मला एक घेणार आहे.
नाही नाही.
ते असं चमकीचं, ते पण एकच हा, हे 50 वाले ते खालचे आहे ते 50. हा, हे 100 रुपये वाले.
इथे खूप सुंदर सुंदर बांगड्या होत्या. मीही इथून एक बांगड्याचा जोड घेतलेला आहे आठवण म्हणून. घरी खूप बांगड्या असल्या तरी बांगड्या घेण्याचा मोह काय मला आवरला नाही. तर हा महालक्ष्मी मंदिरातील व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.